हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज बघा पाच दिवसातनं देवपूजा करायची होती, त्यामुळे डीप क्लिनिंग करून देवपूजा करायची होती. तर इकडे बागेमध्ये फुलं आणायला आले होते आणि फुलं भरपूर आली होती. फुलं बघून तर मन प्रसन्न झालं, कारण सकाळी सकाळी अशी एवढी भरपूर अशी फुलं बघितली ना खूप भारी वाटतं. जास्वंदाला भरपूर अशी फुलं आली होती. आता जास्वंदाचं झाड चांगलं मस्त भरलेलं आहे आणि चांगलं उंच पण झाले. तर आता हे असंच उंच होत जाणार आणि छान अशी फुलं घेऊन देवपूजा केली की भारी वाटतं बघा. आपल्या बागेतली फुलं घेऊन देवपूजा केली ना खूप भारी वाटतं, तो आनंदच वेगळा असतो. गुलाबाला सुद्धा भरपूर अशी फुलं आली होती. तर चला म्हटलं त्यातलंच एकच तोडलं. मला अशी सगळी झाडांची फुलं पण तोडू वाटत नाहीत, कारण झाडांना पण फुलं राहावी अशी वाटतात. त्यानंतर पिवळी फुलं तर भरपूर होती, पण सगळी शेंड्याला होती. खाली जेवढी होती तेवढी घेतली आणि त्यानंतर मस्त अशी पूजा झालेली होती माझी. पूजा करून घेतली, कारण अगोदर आज मला पाच दिवस झाले ना, तर त्या सगळ्या घराची क्लिनिंग केली, कपडे धुतली आणि सगळं घरं वगैरे क्लिनिंग करून डोक्यावरून आंघोळ करून त्यानंतर मग मस्त अशी देवपूजा करून घेतली. तर अशी देवपूजेला आज थोडासा उशीरच झाला, कारण रोजच्यापेक्षा. तर इकडे बघू शकताय देवपूजा झाली आणि आज देवघरामध्ये सगळा मस्त असा अवघाची रंग एक झाला असं झालेलं आहे. पिवळी फुलं, त्यातनं पिवळं वस्त्र, तर खूप भारी वाटतं बघा. असं सगळं देवघरामध्ये पिवळं पिवळं दिसत होतं. तुम्हाला जवळनं दाखवते आणि बघू शकताय आपली सुंदर अशी झालेली आजची देवपूजा. देवपूजा झाल्यानंतर घरामध्ये मनामध्ये प्रसन्न वाटतं आणि देवपूजा झाली की सगळं झाल्यासारखं वाटतं, असं म्हणजे खूप छान वाटतं. इकडे सगळे तांबे वगैरे सुद्धा घासून मस्त अशी देवपूजा करून घेतली. कसं चार पाच दिवस झालेला असेल ना तर क धूळ बसते ना मग सगळीकडं देवघरावर देवाऱ्यावर सगळीकडे असं, त्यामुळे सगळी देवपूजा वगैरे करून घेतली. दूध तापायला ठेवलं, निम्मा अर्धा स्वयंपाक झाला होता माझा, कुकर लावून झाला होता, बराचसा स्वयंपाक झाला होता. त्यानंतर इकडे बघू शकताय छान असे मस्त दूध आलं होतं, तर म्हटलं चला असं दूध तापायला ठेवूया आणि त्यानंतर चपात्या वगैरे करून घेऊया. आज कामामागं काम, कामामागं काम, पाठीमागं एक एक झाले की एक, एक झाले की एक, हे चालूच राहतं. दूध गॅसवरती ठेवलं पलीकडच्या आणि त्यानंतर लगेच घेतल्या चपात्या करायला, कारण समर्थला पण भूक लागलेली होती, बराचसा उशीर झालेला होता. सांबर करून घेतलं, कुकर लावला आणि त्यानंतर मस्त अशा चपात्या केल्या गरम गरम, कारण कामाला आज खूप उशीर झाला होता रोजच्यापेक्षा. तर असो, आमच्या घरामध्ये कसं पाच दिवस घरामध्ये आमच्यात शिवत नाहीत, त्यामुळे बाजूलाच बसावं लागतं. आणि त्यानंतर मस्त अशा सगळं स्वयंपाक वगैरे करून घेतला. त्यानंतर आज शनिवार आहे तर त्यांची खिचडी पण करून घेतली. इकडे बघू शकताय भरपूर असा शाबू भिजू घातला होता, समर्थला पण खिचडी आवडते आणि ह्यांचा पण शनिवार होता, तर चला म्हटलं खिचडी वगैरे करून घेऊया, म्हणजे आपल्याला निवांत जेवता येतं. तर असं होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल ना तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
कसे झाले?